आगामी विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी मतदारांना आकर्षित करण्यासाठी सत्ताधारी पक्षाकडून badlapur नगरपरिषद हद्दीतील पाच सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांचे तर दहा सोलर प्रकल्प अशा एकूण त्रेचाळीस कोटीच्या पंधरा विकास कामांचे भूमिपूजन आमदार kisankathore यांच्या शुभ हस्ते रविवारी दिनांक सहा ऑक्टोबर रोजी करण्यात आले. तसेच दहिवली आणि डोहणे येथील पुलाच्या कामाची घोषणाही यावेळी आमदारांनी केली.
खरं म्हणजे उल्हास नदीवर पहिला एक जुना पूल होता, तो नदीच्या पुरामध्ये बुडला जात होता. पलीकडं रायगड जिल्हा आणि या बाजूला ठाणे जिल्हा, या सगळ्या मोठी गावं आहेत ती, या सगळ्या गावांना खूप अडचणीचा प्रश्न होता. त्यासाठी आपण अर्थसंकल्पामध्ये तरतूद करून याला मंजुरी घेतली आणि त्याचा आज लोकार्पण झाला. या भागातील सर्व जनतेला, रायगडमधले असेल किंवा आपल्या ठाणे जिल्ह्यातले लोक असतील, मुरबाड किंवा इकडं कर्जत या भागात जायचं असेल तर सगळ्यांना तो फायद्याचा पूल होतोय आणि आज त्याचं काम चांगल्या पद्धतीने होऊन त्याचं लोकार्पण झालं. दहिवलीला एक बेंडशीलच्या जवळ एक खूप मोठी लोकांची रहदारीची अडचण होते. पाऊस आला की ताबडतोब तो बुडत होता. त्याकरता नवीन त्या ठिकाणी मंजुरी घेतले आणि त्याचं काम आता ताबडतोब चालू होतं आहे. एक तीन ते चार महिन्यामध्ये तो पूर्ण होईल आणि यावर्षी पावसाळ्यामध्ये लोकांना अडचण राहणार नाही. तिसरा एक पूल महत्त्वाचं, डोणे हे निकोप कर्जतच्या या उजव्या पट्ट्याला जर जायचं असेल तर या गावांना वांगणीला यायचं असेल तर त्यांना रेल्वेमध्ये यावं लागत होतं किंवा बाहेरच्या रोडनी यावं लागत होतं. हा पूल घेतल्यामुळं वांगणीच्या दळणवळणाला या गावांचा खूप मोठा फायदा होईल आणि कर्जतमधल्या गावांना, कर्जत लांब पडतंय, भिवपुरी लांब पडतंय, त्यांना वांगणी स्टेशन जवळ आहे, त्याकरता तो ब्रिज, त्याचंही आज काम सुरू झालं आहे. येत्या चार ते पाच महिन्यामध्ये तो पूर्ण होईल आणि कर्जत किंवा रायगड जिल्हा हा दळणवळणाच्या दृष्टीने वांगणीला जॉईन केल्यामुळं वांगणी गावाची बाजारपेठ चांगल्या प्रकारची वाढेल आणि वांगणीला चांगला दर्जा मिळेल. खरं म्हणजे badlapur शहराची समस्या खूप मोठी अडचणीची आमची आहे. badlapur शहराची लोकसंख्या खूप वाढलेली आहे आणि त्याला बऱ्याच दिवसापासून नागरिकांची मागणी होती का एक एकच उड्डाण पूल आहे रेल्वेवर आणि त्यामुळं ट्रॅफिक खूप जाम होत होती. त्याला दुसरा पर्याय आपण मागितला होता, कार्मेल स्कूल ते बेलवली अशा प्रकारचा एक ब्रिज मागितला होता. त्याचा एकशे सत्याऐंशी कोटीला मान्यता मिळाली. त्याचा नव्वद कोटी रुपयाचा हिस्सा हा एम एम आर डी एचा आहे. त्यांनी त्याचं टेंडर काढले, रेल्वेने पण रेल्वेचा प्रक्रिया पूर्ण केले. त्यामुळे एकशे सत्याऐंशी कोटीचा बदलापूरकरांना दुसरा उड्डाण पूल झालं त्याचं खऱ्या अर्थाने बदलापूरकरांच्या दृष्टीने मी मनापासून अभिनंदन करतो की एम एम आर डी एने खूप चांगला निर्णय घेतला आणि आपल्याला या ओव्हरब्रिजला चांगली संधी दिली. त्याचं निविदा निघाल्या, तातडीने काम सुरू होईल.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, badlapur.